अय बाळू,
हम्म.
बाळू,
हम्म.
अय बाळू, अरे उठ ना, कवर झोपतोय इथं.
आव. अरे काय करावं रे?
अरे काय हे मोबाईल कोणी चोरून नेईन, काय होईल, तुला काय पटतंय का नाही रे?
मोबाईल नाही पटायचं काय, मोबाईल कोण नेतोय माझा?
पण तू दारू का मग प्यायला लागलास बरं एवढी?
टेन्शन महागर पोरी सोरीचं टेन्शन.
अरे इकडं बघ, पोरी सुरीच्या टेन्शनमध्ये दारू पिऊन तुला काहीच होणार नाही.
हम्म. हम्म.
तू माझा एक दारू सोडून दे, काहीतरी काम कर.
हम्म.
अरे आज नोकरदाराला पोरी देणार आणि पिदड्याला कोण पोरी देईन?
हम्म. काय पिदाड्याला पोरी कोण द्यायचं नाही का मला पोरगी? का म्हणून नाही द्यायचं?
अरे बाबा, नोकरदाराला पोरी देणार, तुला पोरगी कोण देईन र?
हम्म.
तू दारू पितोस, दारू पिऊन हिंडतोस, कुठं पुड्या खातोस, काय करतोस?
पोळ्या खातो रे, पण पोरगी देतोय कमी तर.
अरे तुझं मस्त खरं रे बाळू, पण त्यांची ना आपली बराबरी नाही रे.
हम्म.
माझं ऐक तू,
बारा बाराबरीचा विषय नाही बाबा, पण जरा त्रास पोरीचा मला लय त्रास आहे रे.
तुला तिचा काय त्रास आहे तिच्यापासून मला सांग तू.
लय बरबाद झालो मी खरंच, त्याच्यामुळं टेन्शनमध्ये दारू प्यायला लागलो बघ.
माझं ऐक तू, तिच्यामुळे बरबाद नाही झाला तू, तुझ्या मनाने तिच्या नादाला लागून बरबाद झालास.
हम्म. तिच्या नादाला लागून, हे सत्य आहे सोनू भाऊ तुझं.
पण तू जर तिच्या नादाला लागला नसतास, सुरुवातीपासून मी तुला सांगत होतो की तू असल्या राड्यात पडू नको.
हम्म.
पोरीची जात कधी पलटन आणि कधी फाशी देईन हे सांगता येत नाही, हे आम्ही अनुभव घेतलेला आहे.
हम्म. हम्म. नाही बराबर.
त्याच्यामुळं तुला अजून मी सांगतो, पोरीच्या राड्यात पडू नको. झाली गेली वस्तू विसरून जा, चांगलं राहा, आई वडिलाला बघ, दारू पिऊ नको.
हम्म.
तुला कुणी बी पोरगी देईन, पण दारू पिऊन प्याला ना तू तर तुझे कुत्रे हाल खाणार नाहीत.
हा. हम्म. हो बराबर आहे, खरं.
मग त्याच्यामुळं माझं ऐक तू, तू दारू पिऊ नको.
नाही नाही नाही, चुकी
घरच्याला घरच्याला त्याला बघ.
चुकी झाली बाबा, आता उद्यापासून नाही पिणार, तुझं ऐकतो.
माझं ऐक तू, माझं ऐकल्यावर तुझा फायदा होईल.
बरोबर.
आम्ही असल्या गोष्टी करून अनुभवून बसलो. टायमिंगला जर टायमिंग जर पडला तर पोरगी पलटते बी लगेच.
हो पलटती पोरगी, मला कळालंय म्हणून तर दारू पिलो भाऊ मी.
दारू पिऊन काय काय तिला त्रास काय होणार आहे? ती राहते खुशाल घरामध्ये, तू दारू पितोस, तुझ्या जीवाला त्रास करून घेतोस. तुला आता अन्न आहे का खायला सांग बरं?
हो. अन्न नाही बेटे, समजा पैसा दोन लाख रुपये दारूत गेले माझे ह्या वर्षी.
आता तुझे दारू दोन लाख रुपये गेले, पण तुला ते मुकदम पैसे सोडणार आहे का?
हो. नाही सोडणार, कसा सोडीन मी?
तुला उन्हातानाचं काम करावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेव.
ऊस तोडा ने नेणारच नेणारच ऊस तोडाय.
आणि तू दोन दोन दिवस झालं दारू पितोस, भाकर खात नाहीस, घरचे तुझी वाट बघत आहेत, घरचे रडत आहेत, आम्हाला बोलतेत बाळू असं करतो, बाळू तसं करतो.
हो. हम्म.
बरं आम्ही सांगतो त्याला, असं म्हणतो आम्ही घरच्याला समज घालतो, पण तू ऐकायला जर तयार नाहीस तर आम्ही तरी काय करणार आहेत बरं?
हम्म. हो. नाही ऐकायचं काय विषय नाही रे, पण जरा त्रास असतो माणसाला.
त्रास तू घेऊच नको बाळू, माझा ऐक तू पहिली गोष्ट.
बर.
आणि त्या पोरीचा नाद सोडून दे.
हम्म.
तुला विसरायला पहिल्या सुट त्रास होईल, पण परत तू अजून आम्हाला पहिल्यासारखा बाळू पाहिजे, हसणारा खेळणारा.
हम्म.
आपण जसं हसत होतो, राहत होतो, तसं खेळत होतो, तसं आपण आपण डबल खेळू अजून. माझा ऐकतो.
बरं बरं चालतंय. उद्यापासून दारू बंद, क्लिअर बंद.
बंद ना बाळू?
हां बंद. हम्म.
पोरीच्या नादाला लागल्यापासून सगळं गाव आपल्यावर लागलंय थुकू आणि भोंगळा पकू आणि आमच्यात नको.
हम्म. अरे लय वासा.
बरं चालतंय, बरं येऊ का बाळू मग?
हा चालतंय.
नाही चल जेवायला जातो.
नाही जरा झोपतो ना थोडं, दारू उतरल्या उठतो.
चल चल चल.
बरं तो उठवतोच म्हणलं येतो बाबा.